नमस्कार मित्रांनो, मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी हे झालंच कसं या सदरात एक कथा सादर करत असतो. आजही अशीच एक कथा घेऊन आपल्यासमोर आलो आहे. कथेचं शीर्षक आहे तुमची माय मरते मरू द्या पण. पुन्हा सांगतो, तुमची माय मरते मरू द्या पण. लगेच कथेला सुरुवात करतो. मनोरमा आणि दिनेश रेश्मा अलंकार केंद्रामध्ये एक मंगळसूत्र करून घ्यायच्या बाबतीत दुकानदाराशी बोलत होते. जवळपास कोणती साईज करायची आणि त्या साईजसाठी किती ग्रॅम सोनं लागते हेही ठरलेलं होतं. साधारणतः 6 तोळे म्हणजे साधारण 60 ग्रॅम इतक्या वजनाचं एक मंगळसूत्र करायचं. भाव होता 1,25,000 रुपये तोळा, म्हणजे 10 ग्रॅम. आणि नेमकं तेवढ्यातच समजा पैसे आता काही ॲडव्हान्स द्यायचे, नेमकं तेवढ्यातच फोन वाजला. कोणाचा? तर दिनेशचा. दिनेशनं फोन हाती घेतला, पाहिला तर त्याच्या लहान्या भावाचा सुरेशचा फोन. मनोरमानं विचारलं, कोणाचा फोन आहे? तो म्हणे सुरेशचा. 2 मिनटं बोला आणि माझ्याजवळ द्या. दिनेशनं फोन घेतला. हॅलो, अरे काय रे? तिकडून सुरेशचा आवाज आला, दादा मायचं जास्त झालं म्हणून आम्ही पांडे क्रिटिकलमध्ये इथं ॲडमिट केलेलं आहे. डॉक्टरांनी तपासणी केली, पण डॉक्टर म्हणतात की माझ्याजवळ याचा इलाज होणार नाही, तर तुम्हाला म्हातारीला नागपूरला हलवावं लागेल. तुम्ही कुठं? तेवढ्यात मनोरमानं त्यांचं बोलणं ऐकलं आणि मोबाईल आपल्या हातात घेतला आणि सुरेशला सांगितलं की भाऊजी काय झालं म्हणता, जे काय झालं असेल त्या तुम्ही तात्पुरता त्याचा आता काय बंदोबस्त करा, कारण आम्ही इथं नाही, आम्ही वाशिममध्ये नाही, आम्ही बाहेरगावी आहोत, त्यामुळे आम्हाला यायला वेळ लागेल. लक्षात आलं का?
सुरेश म्हणला ठीक आहे, पहा तुम्ही काय करायचं ते. आणि सुरेशनं फोन ठेवून दिला. तसं दिनेशला मात्र तिच्या बोलण्याचा राग आला की माही माय मरायला टेकली, तिच्यावरचा इलाज वाशिमला होत नाही, डॉक्टरांनी तिला नागपूरला हलवायला सांगितलं आणि ही म्हणते की आम्ही वाशिममध्ये नाही. अहो आपण वाशिममध्येच तो आणि आपण दागिना घ्यायलो, माय तिकडे दवाखान्यात, ती मरायच्या घटका मोजायली आणि इथं हिला दागिन्याची पडली. तसं त्यानं तिला म्हटलंय की हे दागिना राहू दे आता, आपण आधी तिकडे जाऊ कारण तिकडे पैसे लागतील. तर तिनं सांगितले बसा, गडबड करू नका. अहो पण माही माय मरल ना, तुमची माय मेली तर मरू द्या, पण अदुगर माह्या या दागिन्याचं पक्क करू द्या. त्याला खूप खूप राग आला, पण तिथं दुकानात तमाशा करणं काही बरोबर नाही म्हणून तो गप्प राहिला. आणि मनोरमानं तिच्या मनाप्रमाणे सारं काही केलं. ॲडव्हान्स म्हणून 1.5 लाख रुपये देऊनही टाकले. बाकी जे काय द्यायचे असतील ते ती दागिना हातात घेतल्यानंतर म्हणजे परवाच्या दिवशी देणार होती. आता तिच्या दागिन्यासाठी गणेशनं काय काय भानगडी केल्या नाहीत, कुठून कुठून पैसे उभे केले नाहीत, GPFमधून काय काढले, आणखी 2 RD होत्या त्या काय मोडल्या. कारण हिचं टुमणं चालू होतं की मला मंगळसूत्र अमुक अमुक इतक्या वजनाचं करायचं म्हणजे करायचं, तुम्ही पैसा कुठूनही उभा करा, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आणि आता पैसा उभा राहिला, मंगळसूत्रही घ्यायला दुकानात आले आणि तिकडून भावाचा निरोप आला की दादा म्हातारीचं जास्त आहे. केवढी पंचायत आहे ही जगण्याची. बायकोला खुश करावं तर माय मरते, मायकड जातो म्हटलं तर जाऊ शकत नाही. म्हणजे आपण पुरते मनोरमाच्या म्हणजे बायकोच्या कचाट्यात पडलेलो आहोत. काय करणार तो, काय करणार. अधूनमधून तो सुरेशला फोन करत होता. सुरेशनं काय जुगाड करायचं ते केलं होतं आणि तो निघाला होता नागपूरला म्हातारीला घेऊन. हे दोघंही घरी आले.
गणेशचा तर मूडच गेला होता. ती थोडीशी काही बोलली तरी तो मग तिच्या अंगावर होसकन पडत होता, त्याच्यामुळे तिनेही त्याला बोलणं टाळलं. संध्याकाळी ते सुरेश आणि बाकीचे जेव्हा म्हातारीला घेऊन कोंढाळीपर्यंत गेले तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की म्हातारी गेली. मग तिथंच जवळच्या एका दवाखान्यामध्ये त्यांनी म्हातारीला दाखवलं. डॉक्टरांनी सांगितलं, बुवा ही म्हातारी गेलेली आहे, पण जर तुम्हाला आणखी काही शंकाच असेल तर तिला नागपूरला घेऊन जा. आणि मग तिथून होकार देऊन ते परतही फिरले. झालं. सुरेशनं दिनेशला पुन्हा फोन केला की दादा असं असं झालेलं आहे, म्हातारी गेली, आम्ही म्हातारीला घेऊन परत गावाकडे येतो आहोत. आता खरं म्हणजे मोठ्यानं रडावं असं वाटत होतं दिनेशला, पण काय करणार दिनेश, दिनेशच्या हातात काहीच नव्हतं. आणि त्यानं मनोरमाला काही सांगितलं नाही, काहीच सांगितलं नाही. कार उचलली आणि सरळ गावाकडे आला. गावाकडची माणसं वाटच पाहू लागली म्हातारीच्या मड्याची. रात्री खूप उशिरा ती लोक गावाकडे पोचले, त्यामुळे इतक्या लवकर काही करता येणं शक्यच नव्हतं. सकाळी सकाळी 4 वाजता गावोगावच्या पाहुण्यांना निरोप पाठवले की उद्या सकाळी 10 वाजता आमच्या आईचा अग्निडाग द्यायचं ठरलं आहे. पाहुणे राहुणे येऊ लागले. त्याला बहीण नव्हती, त्याच्यामुळं काही प्रश्न नव्हता. मामा जवळच्याच गावात होता, त्याच्यामुळं तोही काही वाद नव्हता. आणि पाहुणे जमा झाले, अग्निडाग दिला. पण मनोरमाला त्यानं कळवलं नाही, नाही कळवलं. तिलाही कळलं असेल तरी तिनं काही अशी फार गडबड केली नाही, तीही आली नाही. आणि म्हातारीला अग्निडाग दिला गेला. सावडण लगेच दुसऱ्या दिवशीच ठेवावं लागलं. पण काही लोकांनी सांगितलं की हे फार लवकर होते, त्याच्यामुळं आपण आणखी 2 दिवस लांबू, कारण तिसऱ्या दिवशी अमावस्या होती, अमावस्येचं जमणार नाही, म्हणून मग त्याच्या अमावस्येच्या नंतरच्या दिवशी म्हणजे तिसऱ्या दिवशी ठेवलं गेलं. गावोगाव पुन्हा निरोप गेले. आता मनोरमाला सगळं कळलं. मनोरमा ही कोणाच्या तरी गाडीत यायला निघाली, पण तिनं पहिल्यांदा एक केलं, ज्या कोणाला सोबत घेतलं त्याला सांगितलं की मला तू वापस आण, तिथं राहायचं नाही मला. आणि ती त्याच्याबरोबर आली. काय रडायचं, रडली पडली, नाटक केलं आणि पुन्हा परत त्या माणसाबरोबर वाशिमला आली. दुसऱ्या दिवशी दुकानात गेली. दुकानदाराला सांगितलं की माझा दागिना मला आज मिळाला पाहिजे. दुकानदाराला काय देणं घेणं नव्हतं, आवस आहे का आणि फावस आहे का. तो म्हणाला ठीक आहे, देतो मी. संध्याकाळी तिनं दागिना घ्यायचा म्हणून गावाकडून गणेशला बोलवलं आणि गणेशसोबत दुकानात जाऊन दागिना घेतला. सावडण ज्या दिवशी होतं त्या दिवशी सकाळीच गणेश बरोबर नाही आली. गणेश तर पुन्हा परत गावाकडे चालला होता. पुन्हा आणखी एका जणासंग मोटरसायकलवर आली आणि मग तो दागिना तिनं असा गळ्यात समोर टाकला आणि रडत रडत घरात येऊन काय म्हणायला लागली, आत्याबाई तुम्हाला माया मंगळसूत्राची किती हौस होती व, मागच्याच आईतवारी मी तुम्हाले भेटली होती व, तुम्ही मले म्हणलं होतं की माया देखता मंगळसूत्र कर व, आणि आता मंगळसूत्र म्या केलं पण तुम्हीच राहिल्या नाही व. बायका ऐकणाऱ्या तोंडात बोट घालून तिचं हे नाटक ऐकत होत्या, पाहत होत्या. माणसंही घरात येणारे जाणारे, सुरेश असो गणेश असो, तेही ऐकत होते. आणि तिचं नाटक हे माणसं सावडायला जाऊन घरी परत येईपर्यंतही चालूच होतं. तिनं राखेवर सुद्धा, म्हातारीच्या राखेवर सुद्धा असाच विलाप केला होता. कसं झालं, कसं झालं, झालंच कसं? नमस्कार मित्रांनो, हे असंच होते, <laughs> इलाज नाही त्याला. हा, या व्हिडिओला सुद्धा मोठ्या प्रमाणात लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स द्या, शेअरसुद्धा करा. आभारी आहेच.
झालं का?